परिस्थिती जेवढी बिकट, मराठा तेवढाच तिखट. सरसेनापती हंबीररावमुळे इतर हिंदी मोठमोठे चित्रपट प्राईम टाईमसाठी रडतायत. मला ना ते बरं वाटतंय की marathi सिनेमाला आपल्याला कुणासमोर भीक नाही मागावी लागली. आपण पिक्चरच असे बनवले की आपल्यामुळं बाकीच्यांच्या डोळ्यात आता आपण पाणी काढतोय.
नमस्कार, मी प्रेरणा आणि तुम्ही बघताय letsupp marathi. म्हणजे प्रवीण तरडे यांची कलाकृती असेल तर ते लक्ष वेधून घेणारं असतं आणि अशीच एक कलाकृती ती म्हणजे सरसेनापती हंबीरराव हा चित्रपट. कथा, पटकथा, संवाद, दिग्दर्शन आणि ते स्वतः सरसेनापती हंबीरराव त्यांनी साकारलेले आहेत. आम्ही चित्रपट पाहिले, आता प्रेक्षकही पाहतील. कसे आहात प्रवीणजी?
हो, मी अत्यंत उत्तम आहे, कारण सरसेनापती हंबीरराव हा लोकांना प्रचंड आवडतोय, लोक त्याच्यावर खूप प्रेम करतायत. त्यामुळं सरसेनापती हंबीरराव हा marathi रसिक प्रेक्षकांचा एक अत्यंत जिव्हाळ्याचा आणि लाडका चित्रपट असेल हे मला बनवतानाही माहिती होतं आणि आता तर प्रत्यक्ष सगळीकडे दिसतंय ते.
नक्कीच. पण चित्रपटात ही महत्त्वाची भूमिका स्वतः हंबीरराव तुम्ही साकारतात, त्यासोबतच 1-2 वर्षाचा जो कालावधी होता, जे तुमचं कष्ट होतं ते आता पडद्यावर येणार आहे. काय वाटतंय, काय भावना आहे यात?
काही नाही, खरं तर लॉकडाऊनच्या आधी तयार झाला होता हा मराठीतला एवढा बिग बजेट सिनेमा आणि तो 2 वर्ष कोरोनामुळे पडून होता, आपण सगळेच घरात होतो, त्यामुळे निर्मात्यांनी मोठी रिस्क घेतलेली आहे. पण मला एवढी खात्री आहे की marathi प्रेक्षक तो इतका चालवतील सिनेमा की निर्मात्यांचं जेवढं गेलंय त्याच्या दुपटीनं त्यांना मिळेल.
नक्कीच. चित्रपटातील जे संवाद असतील एकापेक्षा एक असे डायलॉग्स आहे आणि ते तुमच्या आवाजात ऐकणं एक ट्रीट ठरतीये सगळ्यांसाठीच. तर मला आवडलेला डायलॉग जो ट्रेलरमध्येही बघायला मिळाला ते म्हणजे परिस्थिती, ते डायलॉग
तो डायलॉग असा आहे की फोंड्याच्या किल्ल्यावर मराठे कात्रीत सापडले, 3-4 हजार पोर्तुगीज तोफांचा मारा करतायत आणि 200 marathi अवघे उरलेले आहेत. आता सगळेच मरणार, त्यात छत्रपती संभाजी महाराज बरोबर. अशा वेळी हंबीररावांचा तो डायलॉग आहे. सगळ्यांना वाटतं की परिस्थितीने आपल्याला संपवलं आणि मग हंबीरराव डायलॉग घेतात की 2-2 वर्ष पाऊस नाही पडला तरी थंडीच्या दवावर ज्वारी बाजरी काढणारी जात आहे आपली. अरे निसर्गाला नाही कधी जुमानला हा पोर्तुगीज काय, परिस्थिती जेवढी बिकट मराठा तेवढाच तिखट.
क्या बात है. आणि प्रवीणजी, जसं मी म्हटलं की ज्या पद्धतीने तुम्ही लिखाण केलेलं आहे किंवा संवाद असतील या चित्रपटाचे आणि जी भव्यता आहे ती जाणवतीये, यात सरसेनापती हंबीरराव साकारणं याची तयारी असणं, त्याबद्दल थोडं सांगा.
सरसेनापती हंबीररावांची तयारी करण्यासाठी मी एक 1.25 वर्षाचा गॅप घेतला. मी सगळी कामं थांबवली आणि जी तुम्हाला शरीरयष्टी दिसतीये, हॉर्स रायडिंग, तलवारबाजी, या सगळ्यासाठी एक वेळ घेतला आणि ते सगळं झाल्यानंतरच मी सिनेमाला सुरुवात केली. कारण मला ॲक्टिंग करायची नव्हती, मी नट शोधत होतो. पण ज्याच्याकडे शरीरयष्टी होती त्याला अभिनय येत नव्हता, ज्याच्याकडे अभिनय होता त्याच्याकडे वेळ नव्हता, ज्याच्याकडे वेळ होता त्याला हॉर्स रायडिंग येत नव्हती आणि सगळंच असं लोकांची शेड्यूल टाईट होती. मग मीच ठरवलं की, आणि निर्मात्यांची ती इच्छा होती माझ्या, की आपण अभिनय तर केलेला आहे, इतकी वर्ष थिएटर केलं आहे आणि आपण या भूमिकेसाठी वेळ देऊ शकतो पाहिजे तो, आणि मी तो दिला आणि आज सरसेनापती हंबीरराव साकारले तुमच्यासमोर.
नक्की, म्हणजे आम्ही पोस्टरवरही बघतोय तुमचं नाव, कथा, पटकथा, संवाद, दिग्दर्शन आणि ते स्वतः, आणि गश्मीरवरही तितकीच मोठी जबाबदारी, कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज, तर हे या दोन्ही भूमिका आणि तुम्ही दोघंही एका फ्रेममध्ये असणं म्हणजे ती एक ट्रीट आहे. म्हणजे विविध शॉट्स बघतोय, अप्रतिम महेश लिमये यांचं ते क्रेडिट आहे, पण गश्मीरसोबत काम करणं आणि त्याची या चित्रपटासाठीची निवड.
गश्मीर हा माझ्याबरोबर एकांकिका काळापासून आहे. म्हणजे गश्मीरने ज्या एकांकिका केल्या, ज्या काही केल्या, त्या माझ्याबरोबर केल्या. माझ्या एकांकिकेचा तो हिरो असायचा, त्यामुळे मी अगदी त्याला पूर्वीपासून ओळखतो. म्हणजे तो लहान असल्यापासून मी त्याला ओळखतो व्यवस्थित. त्यामुळं गश्मीर ही माझी फर्स्ट चॉईस होती. म्हणून माझा डेब्यू डिरेक्शन आणि त्याचा डेब्यू पिक्चर देऊळबंद हा मी दोघांनी एकत्र केला. त्यामुळं आणि या सिनेमात त्यांनी जो न्याय दिला आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांना, खरं तर डॉक्टर अमोल कोल्हेंचा एवढा मोठा पगडा असताना, चिन्मय मांडलेकरचा दिग्पाल लांजेकरच्या सिनेमातून पगडा असताना, एवढे दोन मोठे पगडे असताना एक वेगळे छत्रपती शिवाजी महाराज प्रेक्षकांसमोर आणायचे आणि त्यांनी ते इतक्या ताकदीनं पेललेत की लोक प्रेमात पडतायत त्याच्या.
पण म्हणजे लॉकडाऊन नंतरचं marathi चित्रपटांचं जे चित्र आपण बघतोय, म्हणजे प्रेक्षक गर्दी करतायत, टाळ्या, शिट्ट्या आणि या सगळ्या गोष्टी बघायला मिळतात. म्हणजे हिंदीची उलट परिस्थिती आपल्या इथे की खूप छान पद्धतीने रिस्पॉन्स आहे. या चित्रपटाच्या बाबतीत काय वाटतं?
आता काय, धर्मवीरने ऑलरेडी 2-3 हिंदी सिनेमांचा सगळा गाशा गुंडाळला.
हो, <laughs> म्हणजे अजूनही अजूनही धुमाकूळ घालतोय धर्मवीर.
हे बघ, आपण इतके दिवस, मला आनंद काय होतोय, आपण इतके दिवस प्राईम टाईमसाठी लढत होतो आणि आता सरसेनापती हंबीररावमुळे इतर हिंदी मोठमोठे चित्रपट प्राईम टाईमसाठी रडतायत. मला ना ते बरं वाटतंय की marathi सिनेमाला आपल्याला कुणासमोर भीक नाही मागावी लागली.
अगदी.
आपण पिक्चरच असे बनवले की आपल्यामुळं बाकीच्यांच्या डोळ्यात आता आपण पाणी काढतोय आणि हेच तर आपल्याला हवं होतं चित्रपटसृष्टीला. प्राईम टाईमला आमचे सिनेमे येणार आणि ते आम्ही अशा क्वालिटीने बनवणार की तुम्ही आमच्यासमोर फिके पडणार. त्यामुळं अमेय खोपकर असेल, अभिजित पानसे असेल, ज्यांनी ज्यांनी marathi चित्रपटाच्या प्राईम शोसाठी आंदोलनं केली, मी त्या सगळ्यांचे आभार मानतो की आज आपल्याला आपली वेळ आलेली आहे आणि प्राईम टाईमला आपण राज्य करतोय.
धन्यवाद. शुभेच्छा तुम्हाला या चित्रपटासाठी आणि प्रेक्षकांचं भरपूर प्रेम मिळू देत या चित्रपटाला.
Thank you. LetsUpp मराठीच्या सगळ्या मी प्रेक्षकांना विनंती करतो की सरसेनापती हंबीरराव पहिल्या 2 आठवड्यातच चित्रपटगृहात जाऊन पहा. पुढं तो महिना, 2 महिने, 4 महिने चालणारच आहे, पण तुम्ही पहिल्या 2 आठवड्यात पहा तरच निर्माता मोकळा होणार आहे आणि निर्माता सुखी तरच नवीन चित्रपटाची तो डेअरिंग करणार आहे. Thank you, thank you.